शेतकरी कर्जमाफी, सध्या महाराष्ट्रात सगळीकडे याच विषयाची चर्चा आहे. पण नक्की काय घडतंय, कोणाला मिळणार ही कर्जमाफी? चला, आज हेच सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर कर्जमाफी येणार हे तर आता जवळपास नक्की झालंय. पण सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे कळीचा मुद्दा हा आहे की ही मिळणार कोणाला? कारण बघा ना, एकीकडे राज्य सरकार काहीतरी करतंय, दुसरीकडे केंद्राची टीम आलीय आणि या सगळ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आशा तर आहेच, पण त्यापेक्षा जास्त गोंधळ उडालेला दिसतोय.
ही सगळी गुंतागुंत समजून घेण्यासाठी आपण पाच भागांमध्ये पुढे जाऊ. आधी बघूया राज्य सरकार काय करतंय, मग केंद्राच्या टीमचं काम काय आहे, त्यानंतर शेतकऱ्यांमध्येच जो एक पेच निर्माण झालाय तो समजून घेऊ, मग सरकारचा प्राधान्यक्रम काय असू शकतो आणि शेवटी पुढच्या काही दिवसांतल्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत ते पाहू.
चला तर सगळ्यात आधी बघूया की राज्य पातळीवर या कर्जमाफीसाठी नेमकी काय तयारी सुरू आहे. तर पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे माहिती गोळा करणं. सरकारने जिल्हाधिकाऱ्यांना एकदम स्पष्ट आदेश दिले आहेत की प्रत्येक बँकेकडून थकीत कर्ज किती आणि नियमित कर्ज किती या दोन्हीची आकडेवारी तातडीने मागून घ्या.
आणि गंमत म्हणजे ही सगळी माहिती गोळा करण्यासाठी वेळ खूपच कमी दिला होता. डेडलाईन होती पंधरा फेब्रुवारी. का? कारण तेवीस फेब्रुवारीपासून बजेट अधिवेशन सुरू होत आहे आणि त्यात या आकडेवारीच्या आधारावरच कर्जमाफीचा एक ठोस आराखडा मांडायचा होता.
बरं, ही तर झाली राज्याची तयारी. पण त्याच वेळेला दिल्लीतून एक विशेष पथक महाराष्ट्रात दाखल झालंय. त्यांचं नेमकं काम काय आहे तेही समजून घेऊया.
ही टीम जी आली आहे ना, ती करते पीडीएनए. आता पीडीएनए म्हणजे काय? तर पोस्ट डिझास्टर नीड्स असेसमेंट. पण थांबा, हे फक्त नुकसान किती झालंय हे मोजण्यापुरतं नाहीये, अजिबात नाही. याचं ध्येय खूप मोठं आहे. म्हणजे फक्त तात्पुरती मदत देऊन विषय संपवायचा नाही, तर भविष्यात अशी परिस्थिती परत ओढवूच नाही यासाठी कायमस्वरूपी काय करता येईल याचा खोलवर अभ्यास करणं हे या टीमचं मुख्य काम आहे.
त्यासाठी हे पथक एकवीस फेब्रुवारीपर्यंत सगळ्यात जास्त नुकसान झालेल्या भागांना भेटी देणार आहे. वाहून गेलेले रस्ते, तुटलेले कालवे, जमिनीची झालेली धूप या सगळ्याची ती पाहणी करतील आणि मग आपला एक सविस्तर रिपोर्ट तयार करतील. आता या पीडीएनए रिपोर्टचं महत्त्व किती आहे हे तुम्हाला या आकड्यावरून कळेल. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये राज्यानं केंद्राकडे तब्बल एकोणतीस हजार कोटी रुपयांच्या मदतीची मागणी केली होती आणि या पॅकेजला मंजुरी द्यायची की नाही हे पूर्णपणे याच पीडीएनए टीमच्या रिपोर्टवर अवलंबून असणार आहे.
या सगळ्या सरकारी हालचालींमुळे एक वेगळाच पेच निर्माण झालाय आणि तो म्हणजे थेट शेतकऱ्यांमध्येच.
आणि हा पेचप्रसंग खरंच खूप नाजूक आहे. बघा, एका बाजूला असे शेतकरी आहेत ज्यांची अतिवृष्टीमुळे सगळी पिकं अक्षरशः वाहून गेली, त्यामुळे ते कर्ज भरूच शकले नाहीत. तर दुसऱ्या बाजूला असे शेतकरी आहेत जे म्हणतात, आम्ही काहीही करून, प्रसंगी उधार उसंडवारी करून दरवर्षी न चुकता कर्ज भरलं, मग आमच्या प्रामाणिकपणाचं काय? हाच तो खरा संघर्ष आहे. संकटामुळे थकलेल्यांना मदत करायची की प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्यांनाही प्रोत्साहन द्यायचं?
हे फक्त एक वाक्य नाहीये, ही एक भावना आहे, एक खंत आहे.
प्रामाणिक राहूनही आपण योजनेतून बाहेर फेकले जाऊ की काय, ही भीती आज अनेक शेतकऱ्यांच्या मनात घर करून आहे.
मग या सगळ्या पेचातून सरकार नेमका काय मार्ग काढणार आहे? सध्या जी माहिती समोर येतेय त्यानुसार प्राधान्य कोणाला मिळण्याची शक्यता दिसतीये?
तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारचं प्राथमिक लक्ष हे दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांवर आहे. म्हणजे ज्यांची पिकं अतिवृष्टी आणि पुरामुळे उद्ध्वस्त झाली त्यांना प्राधान्य दिले जाईल. मग ते नवीन कर्जदार असोत किंवा पूर्वी नियमित कर्ज भरणारे असोत, पण या नैसर्गिक आपत्तीत सापडलेले शेतकरी असोत, त्यांचा जुना रेकॉर्ड पाहिला जाणार नाही.
म्हणजेच असं दिसतंय की सरकार दोन पर्यायांवर विचार करतंय. जे शेतकरी थकबाकीदार झालेत त्यांना थेट कर्जमाफी आणि जे नियमित कर्ज भरणारे आहेत पण ज्यांचं नुकसान झालंय त्यांना विशेष अनुदान किंवा प्रोत्साहनपर रक्कम दिली जाऊ शकते, जेणेकरून कोणावरही अन्याय होणार नाही असा सरकारचा प्रयत्न दिसतोय.
चला तर मग आता पुढे काय होणार आहे ते पाहूया. कोणत्या तारखा महत्त्वाच्या आहेत आणि ही कर्जमाफीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात कशी पोहोचणार आहे?
ही टाइमलाईन बघा. यावरून लक्षात येतं की पुढचे काही महिने किती महत्त्वाचे आहेत. पंधरा फेब्रुवारीला डेटा जमा झालाय, तेवीस फेब्रुवारीपासून बजेट अधिवेशनात यावर चर्चा सुरू होईल आणि मग तीस जूनच्या आत अंतिम निर्णय अपेक्षित आहे. म्हणजे सगळं काही खूप वेगानं घडणार आहे. त्यामुळे आता आपल्याला तीन मुख्य गोष्टींकडे लक्ष ठेवायला हवं. एक म्हणजे बजेट सेशनमध्ये नेमके काय निकष ठरतात. दुसरं, केंद्राची पीडीएनए टीम आपल्या रिपोर्टमध्ये काय शिफारशी करते आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीस जूनपर्यंत जी अंतिम योजना येईल तिचं स्वरूप काय असेल.
तर हा होता कर्जमाफीच्या सध्याच्या स्थितीचा एक सविस्तर आढावा. पण जाता जाता एक मोठा प्रश्न मागे राहतोच. ही कर्जमाफी म्हणजे तात्पुरती मलमपट्टी आहे की शेतकऱ्यांच्या मूळ समस्यांवरचा कायमचा उपाय? यावर विचार करायलाच हवा.